तर मंडळी आता आम्ही गणपती बाप्पाला घेऊन आलोय. हे बघा, आता घरी जाणार, मग देवाऱ्यात त्याला ठेवणार, मग उद्या आपण त्याचं गणपती बाप्पाला बसवणार आपल्या मकरामध्ये. मोरया मोरया. नमस्कार मंडळी, मी कोकणचा नानू तुमचं आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आता आम्ही चाललोय गणपती बाप्पा आणायला आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही वारशांच्या इथं चाललो आहे. हा आमचा पिंटे आहे, आपली सपोर्ट सिस्टम. हा हा चालेल, चला आम्ही आम्ही हा ठीक आहे. तर नमस्कार, आता आम्ही चाललोय गणपती बाप्पा आणायला वारशांकडे.
पाणी
आपल्याकडचा कसा रस्ता आहे, काय आहे ते दाखवणार आहे मी तुम्हाला आजच्या ब्लॉग मध्ये. चला,
गाडी तोंडायला होतो
गाडीतून मला काढता नाही येत व्हिडिओ.
बाईकवर सगळं फ्रीला भेटतो.
हा
ऊन पड बाबा, ऊन पड,
जाम धुतला ना पावसाने गाण्याचा.
बेकार आणि नको झालं.
तर आपण आता गण्याचा सोबत चाललोय बाईक वरती डबल सीट. खूप दिवसांनी आता गावी आलो, बरेच दोन तीन महिने झाले असतील गावाकडे जाऊन. मध्ये आता वडाप चालू होता तर आलो होतो. चालू होतो. आमच्याकडे एकदम जबरदस्त निसर्ग आहे, बिल्डिंग बिल्डिंग नाही जास्त, तर बरं वाटतं जरा गावाला आल्यावर छान वाटतं. त्या दोघांवरून पण पाणी.
तिथून साधारण दिसलं तिथे पाणी गेलं तिथून दिसलं होतं.
हा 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 ते बघा मंडळी, आपल्या गणेश दादांनी सांगितलं की ते बघा पाणी कुठून कुठून गेलंय.
झाड झुकले दिसलं
इकडं वरती पण होतं पाणी, हे बघ. हा झाडं झोपलेत म्हणजे पाणी इकडून गेलंय ना. हा तरी आपल्याकडे नुकसान नसेल नाही कोणाची झाली.
ना, नदीचं पाणी राहत नाही आपल्या इकडं,
हा उतार पट्टा आहे.
लगेच निघून जातो.
हा तर आपण आपल्या ग्रामदेवतेच्या तिकडे पण चाललोय, मग तिकडूनच आपल्याला वरती जायचंय. रे तू नाही आला, पाऊस आला तरी तू नाही आला.
पट्टा आणला पाहिजे जरा डोक्याचा. मी शर्ट
कुठला?
ए हात दुखतो पकडून. सरी बसी आल्या. हा बघा छोटासा परा आहे.
ब्रिजच्या वरून पण येते.
हा इकडून पण चल.
चल.
हे बघा आता हा इथला रस्ता लय डेंजर आहे आमच्याकडचा. म्हणजे आमची जुलाई माता वरचा घुमट एकदम कलर गेला. मागून चंदू दादा येतोय. सर्वजण घेऊन गेले का गणपती? आपणच बाकी आहोत. आमच्याकडचे सर्वजण वाटेतून मंडळी सकाळी घेऊन गेले आणि आता आम्ही दुपारून आलोय गणपती घ्यायला. डोंगर वस्ती आहे आमच्याकडं मंडळी, डोंगरात बघा घर आहे नदीच्या ह्या कडे. तर मंडळी हा बघा, हा माझा मित्र आहे, युट्यूबरच आहे आपण. तर काय नाव आपल्या चॅनलला? कोकण जर्नी.
कोकण जर्नी.
कोकण जर्नी आपल्या मित्राचं युट्यूब चॅनल आहे. तर आम्ही सोबत काम करायचो पहिले. आता हा हा तर मी आता मुंबईला असतो आणि गावी असतो.
खूप वर्षापूर्वी, एक दोन वर्षापूर्वी.
तर तो गणपती बनवतो, पेंटिंग वगैरे सर्व करतो.
हे बघ, दाखव आपलं कापणार.
हे तू केलंयस? हे केलंयस तू सगळं?
हा हा, हे बघ, हे ते
हे बघा, हायला भारी केलंयस. तर हे बघा, हे मंडळी माझ्या मित्रांनी केलंय, तुम्हाला दाखवतो. जाम भारी केलंयस रे हे सर्व पेंटिंग बिंटिंग.
पेंटिंग नाही, आपलं शेला धोत्यात मारलं ते. हे सर्व ओरिजिनल आहे त्याचं,
हा हा
कापडाचं आहे.
हा भारी आहे.
हे बघ, हा इकडे.
तर मंडळी माझा मित्र आहे, त्याने काम केलंय बघा, भारी एकदम जाम भारी करतो रे,
ती पण छान वाटते ना.
मस्त मूर्ती आहे. हा
कोण अभि?
बाप्पा काय म्हणतोय वीर? बघ बघ.
काय बोलतोय वीर? काय बोलतोय बाप्पा? मागं धक्का नको मारूस.
बाप्पा काय बोलतोय माझ्या?
पाय लागेल मागे वीर, पाय लागेल मागे दादा.
काय बोलतोय त्याच? हा सांग, जोरात बोल, काय म्हणतोय? तिकडे तिकडे बघून
काय काय मला काय तुला घरी घेऊन जाऊया. बरं नेऊया नेऊया, जा तिथे व्हिडिओ घेता म्हणजे बाजूला हो. चला तर आता आम्ही बाप्पाला गाडीत ठेवतोय. तर मंडळी आता आम्ही चाललोय का बाप्पाला घेऊन ये बघा, आम्ही कसं गणपतीला घेतलंय, तर आपण चाललोय घरी. चला दादा गाडी चालवतो. ऐका बंद करू का दरवाजा? सावकाश सावकाश.
लागत नाही ना?
नाही.
नाही नाही.
चला गणपती बाप्पा.
नाण्या तिकडनं हात दे फक्त, फक्त बापा ब्रेक अर्जंट मारू नको, पटकन पुढे जाते.
हा हाय हा हा हो पकडले.
पकड हा पाठ.
तर आता मंडळी आम्ही बाप्पाला घेऊन चाललोय घरी. चला पिंटे आहे, दादा आहे, मी आहे.
गणपती बाप्पा.
मोरया. हे बघा आम्ही चाललो बाप्पाला घेऊन.
तिकडे हात लाव मात्र बाबा.
लावला. हम्म. तर मंडळी आता आम्ही गणपती बाप्पाला घेऊन आलोय. हे बघा आता घरी जाणार, मग देवाऱ्यात त्याला ठेवणार, मग उद्या आपण त्याचं गणपती बाप्पाला बसवणार आपल्या मकरामध्ये. मोरया मोरया. चला वीर आहे माग तो काय.
तू बरा हा वाजव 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 वाजव
आता इथं वाजव. घुमव घुमव जोरात आवाज. घुमव.
इकडे
हम्म.
अरे घुमव.
गणपती बाप्पा.
इकडे सोनू. त्याला हा ते लागल ते शर्टला. इकडे ये तू साईड.
मम्मानी हे बघ रुवी, रुवी,
हा लुई.
जोरात वाजव.
हे बघ,
हा बाप्पा आहे बाप्पा.
हे बघ.
तू झोपत ना, आताच उठला म्हणून.
वाजव
हे कोणी केले?
वाजव वाजव वाजव.
हे कोणी केले?
वाजव.
आईने काढली.
बापा वाजव वाजव.
आता गोविंदा नाही, आता गणपती आले.
तुला तुझी मेहंदी काढली.
पण त्याला
वर लागेल का ना?
दोन साईड
हं.
धरला काढून घ्यायला.
गणपती बाप्पा.
मोरया. तर मंडळी, आपला गणपती बाप्पा आणून झालेला आहे आणि अशाच कोकणातल्या सर्व नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद. Bye bye. Ganpati Bappa Morya.